हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे MEENA SAOJI VLOGS. तर कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आम्ही चाललेलो आहे मंदिरामध्ये, तर तुम्हीसुद्धा चला माझ्यासोबत. तर आमच्या अकोल्यामधलं सर्वात जुनं आणि खूप सुंदर असं श्री राजराजेश्वर महाराजांचं मंदिर आहे, तर तिथे चाललो आहे. तर तुम्हीसुद्धा चला, तर तुमच्यासोबतसुद्धा मी थोडंसं शेअर करते. पाहू किती शेअर करणं होते ते, कारण व्हिडिओ काढता येते नाही काढता येते त्यावर डिपेंड आहे. तर चला आता भेटू मंदिरामध्ये गेल्यानंतर.
आरू कुठे चाललो आपण? आता सांग कुठे चाललो आपण? राजेश्वर मंदिरात. हे आनंद कावड आपण जिथे चाललो तिथे, आपण ज्या मंदिरात चाललो ना त्या मंदिरात चाललो कावड.
तर आम्ही मंदिरामध्ये पोहोचलो आणि तुम्ही पाहू शकता किती अशी गर्दी आहे. तर हे गर्दी काहीच नाही आहे, भरपूर अशी गर्दी या मंदिरामध्ये असते आणि फक्त श्रावण महिन्यामध्येच नाही तर बाराही महिने या मंदिरामध्ये भरपूर अशी गर्दी असते, खूप गर्दी असते. तर आम्ही पोहोचलो, दर्शन वगैरे घेतलं आम्ही तिथे आणि शांत मनाने थोडा वेळ मंदिरात बसलो. कसं असते ना, मंदिरात गेल्यानंतर थोडा वेळ बसलं की मन अगदी प्रसन्न होऊन जाते. तर आम्हीसुद्धा थोडा वेळ बसलो आणि बघता बघता तर एवढी गर्दी होऊन गेली. तर या मंदिराचं एकमेव असं आहे की खूप जुनं मंदिर आहे. अकोल्याचं ग्रामदैवत म्हणून सुद्धा ओळखलं जाते या मंदिराला, राजराजेश्वर म्हणून. आणि शेवटच्या सोमवारी एवढी मोठी पालखी आणि कावड निघतात की खूप मोठी. आणि जे तुम्ही वरती पोस्टर लावलेले पाहिले तर ते राजा आणि राणीची कहाणी या मंदिरामध्ये खूप मोठी दडलेली आहे, खूप जुनं आहे. ते कहाणीसुद्धा मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये नक्कीच शेअर करेन, कारण आता एवढी तर मलासुद्धा माहीत नाही, मी त्याची माहिती काढून तुम्हालासुद्धा शेअर करेन. तर इथे बसलो आम्ही आणि त्यानंतर मग मुलं वगैरे छान खेळत होती. माझ्या रतनलासुद्धा एक मुलगा भेटला खेळायला, तोसुद्धा शांत त्या मंदिरात बसला आणि मम्मा हे काय, मम्मा ते काय, असं त्याला नवीन नवीन दिसत होतं, तर तो विचारत होता काय आहे. त्यानंतर मग आम्ही तिथून निघालो बाहेर. हां, बाहेर म्हणजे मंदिराच्याच बाजूच्या मंदिरात गेलो आम्ही, तिथे देवीचं वगैरे दर्शन घेतलं. तर या मंदिरामध्ये आल्यानंतर तुम्हाला एकाच ठिकाणी सर्व देवांचे दर्शन होऊन जातात. गणपतीचं सुद्धा मंदिर आहे तिथे, त्यानंतर देवीचं सुद्धा आहे आणि दत्तात्रय प्रभूचं, म्हणजे असे भरपूर मंदिरं आहेत तिथे. राम लक्ष्मण हनुमान सर्वच काही मंदिरं आहेत. तर तिथे आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि श्रावण महिन्यामध्ये तिथं तर शिवलीला अमृतसुद्धा चालू केलेलं होतं तिथं. आणि या साईडने आहे देवीचं मंदिर आहे, हे सुद्धा खूप मोठं आहे आणि एकाच कंपाऊंडच्या आतमध्ये गेले की तुम्हाला सर्व देवांचे दर्शन होऊन जातात. तर इथे देवीचं आहे, बाजूला दत्तात्रय प्रभूचं आहे. त्यानंतर मग आम्ही आलो बाहेर. तर मला घ्यायचा होता तांब्याचा लोटा. तर तसा तर माझ्याकडे मोठी जे झारी म्हणतात ते होती, पण कसं असते ना, आपल्याला छोटी लोटी असली की ते पूजेला वगैरे पटकन घासतासुद्धा येते आणि पटकन पूजा वगैरे करायची असली तर आपल्याला छोटीच लोटी लागते. त्यामुळे मला घ्यायची होती एक छोटीशी लोटी, मी घेतली आणि देवाचं वगैरे सामान भरपूर काही सामान होतं तिथे, ते सुद्धा घेतलं. आणि नंतर अशा कावड आल्या. तर या मंदिरामध्ये कावड अशा भरपूर काही कावड येतात, तर पण शेवटच्या सोमवारी येतात. तर हे असे कसे छोटे छोटे मुलं वगैरे आणतात अशा मधात मधात. तर शेवटच्या म्हणजे चौथ्या सोमवारी एवढी काही गर्दी असते की पूर्ण ट्रॅफिक वगैरे जाम केलेली असते. आणि मोठ्या मोठ्या कावड म्हणजे पाचशे भरणे म्हणाल किंवा आठशे हजार असे भरण्यांच्या कावड असतात. त्याचबरोबर मोठ्या मोठ्या पालख्या असतात, खूप गर्दी असते. आणि मी घरी आल्यानंतर दाखवत होते की लोटी वगैरे मी काय आणलं ते. बाहेरचा भरपूर काही असा आवाज येत होता, त्यामुळे मी इथे सुद्धा व्हॉइस ओव्हर केला आणि सामान आणलं. तर असं गेलो आम्ही बाहेर आणि अशी काही त्या मंदिराची कहाणी आहे. तर तुम्हाला शेवटच्या सोमवारीसुद्धा पाहायची असेल तर मी जर गेली तर मी नक्कीच शेअर करेन तुमच्यासोबत आणि जाण्याचा प्रयत्न पण करेन. तर हे मी आणलं होतं एक हळदी कुंकासाठी, कारण यामध्ये कसं असते ना, आपण हळद कुंकू जे अक्षित त्याचबरोबर जे अष्टगंध वगैरे देवाला लावतो ते सर्व काही सामान आपलं त्या एकाच भांड्यामध्ये म्हणाल किंवा आमच्याकडे त्याला पंचपाळ असं म्हणतात, तर त्याच्यामध्ये बसते. तर असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.